नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहत आहात Sunil News चॅनल. काल जालना येथे झालेल्या धडक मोर्चामध्ये हजारो लाखोच्या संख्येने ठेवीदार हे उपस्थित होते. तुम्ही बघू शकता, माननीय आमदार श्री राजेश भैया टोपे साहेब हे या मोर्चाचे नेतृत्व करत होते. त्यांच्यासोबतच सचिन उबाळे देखील हे होते आणि ठेवीदारांचे प्रश्न घेऊन आमदार राजेश भैया टोपे हे सध्या जिल्हाधिकारी कार्यालयावर त्यांचे निवेदन घेऊन गेले होते. त्यांनी त्यांच्या भावना, ठेवीदारांच्या भावना ह्या सरकारला दाखवून दिल्या आहेत की ज्ञानराधामध्ये किती लोकांचे पैसे कशा प्रकारे अडकले आहेत. कोणी त्यांच्या लग्नासाठी, कोणी त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी, तर कोणी त्यांच्या स्वतःच्या आरोग्यासाठी ठेवलेले पैसे हे त्यांना परत मिळत नाहीत. हे ठेवीदारांचे दुःख हे त्यांनी जाणून घेतले आणि त्यांचे निवेदन देण्यासाठी त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक घेतली आणि तेथे धडक मोर्चा काढून जिल्हाधिकारी कार्यालयावर त्यांचे निवेदन दिले आणि त्यांच्या भावना ह्या सरकारपर्यंत पोहोचाव्या अशी त्यांची कळकळीची विनंती आहे. आणि ते सध्या त्यामध्येही ठेवीदारांचे हक्क मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर निवेदन घेऊन गेले आहेत आणि तेथे बघू शकता कशा प्रकारे लाखोच्या संख्येने ठेवीदार हे या मोर्चामध्ये उपस्थित होते आणि प्रत्येकाला आपापल्या ठेवीसाठी किती कष्ट करावे लागत आहे. स्वतःचा पैसा स्वतःच मिळत नाही म्हणून ते म- भावूक झालेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता कशा प्रकारे माननीय आमदार साहेबांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर त्यांचे निवेदन देते दिले आहे आणि.